कुणाला पन्नास टक्के म्हणजे जास्त उत्पन्नात नफा मिळाला आहे, मला एका लोकांना दाखवून द्या. रस्त्यावर पालेभाज्या टाकायची वेळ आलेली, कांदा रस्त्यावर पडायला लागलाय, निर्यातीचं धोरण आयात निर्यातीचं धोरण नाही शेतीमालाबद्दल. एका मालाला भाव चांगला म्हणून या शेतकऱ्यांचा ही शेतकऱ्यांची अवस्था आहे. कुठल्या मालाला भाव आज आहे कोणी सांगा या जिल्ह्यातल्या लोक, या तालुक्यातल्या गावात लोकांनी त्या शेतकरी समाजाने म्हणून आपल्या माहितीसाठी सांगेल की गेल्या दोन वर्षामध्ये जे आत्महत्याचं प्रमाण आहे ते साधारणपणे सदोतीस टक्क्यानं वाढलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये आत्महत्याचा काहूर वाढवायची, आज सदोतीस टक्क्यानं आत्महत्याचं प्रमाण या देशातलं वाढलं. कायदा व सुव्यवस्था सगळी ठेंग्या झालेल्या नागपूरमध्ये रोज एक मर्डर होतो. राज्याच्या मुख्यमंत्र्याचं लक्ष नाहीये. आज युतीचं सरकार आहे भाजप शिवसेनेबद्दल तुम्ही बघितलं असेल, टीव्ही वाचत असाल, आम्ही त्यांचे विरोधक आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हा शिवसेना बीजेपीचा विरोधक आहे. टीव्ही वाचला असेल तुम्ही बापू, मी जरा वाचन करत असाल कारण भाषण चांगला आहे म्हणून. आता विरोधक आम्ही राहिलोच नाही त्यांच्यात. रोज भाजप शिवसेना, शिवसेना भाजप, त्यांच्यातच भाजप लागतो. कसा देश चालायचा, कसं राज्य चालायचं, काय दिले देवेंद्र फडणवीस आपल्याला या राज्यामध्ये? फक्त या राज्याची फाळणी कशी होईल या दृष्टीने त्यांचं आता काम चालू आहे. राज्याचा मुख्यमंत्री हा कसा असला पाहिजे, खांद्यापासून बांध्यापर्यंत हा सगळ्यांना समान न्याय असल्यानं असला पाहिजे. आज मराठवाड्याला वेगळा न्याय आहे, विदर्भाला वेगळा न्याय आहे, पश्चिम महाराष्ट्राला तुच्छ लेखलं जाते, अस्पृश्य लेखलं जाते आमच्या पश्चिम महाराष्ट्राला. सोलर वीज, सोलर विजेचे पंप पाच लाख पंप मराठ विदर्भातल्या बॅकलॉग करता देण्याचं काम केलं. आमच्याकडच्या लोकांना नाही का मोटर चालू? आमच्याकडच्या लोकांच्या नाही का विहिरी? आमच्याकडचा शेतकरी नाही का मोटर चालू? त्या पाच लाख मोटरी विदर्भात देण्याचं काम केलेलं आहे. अन्न सुरक्षा योजना आहे. इंदिरा सोनिया गांधीला अन्न सुरक्षा योजना आली. माझ्यापेक्षा शशिकांताच्या ती जास्त माहिती असेल, कारण ते आहे ऑफिसरचा परीक्षा घेत आहे. एक अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारची निर्णय केली की एक रुपया किलो गहू, एक रुपया किलो गहू, दोन रुपये किलो तांदूळ, तीन रुपये किलो ज्वारी, अशा प्रकारे सगळ्या राज्यात कायदा केला.